मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशाची ढोलताशाच्या गजरात आगमन मिरवणूक. सातपूरचे वैभव असलेल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा या गणेशाचे उत्साहात आगमन झाले. सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके, स्वागत उत्सुक दीपक नानाजी लोंढे, संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या कल्पकतेचे सातपूरकरांकडून कौतुक. सातपूर कॉलनीतील नागरिकांचे दैवत असलेल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशाची ढोलताशाच्या गजरात आगमनपर मिरवणूक उत्साहात साजरी झाली. या मिरवणुकीस प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेवक सुधाकर भाऊ बडगुजर, माजी नगरसेवक तथा शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका तथा सातपूर प्रभाग सभापती श्रीमती उषाताई अशोकराव शेळके, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, नरेश सोनवणे, खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, सामाजिक कार्यकर्ते गोकुळभाऊ निगळ, निवृत्ती इंगोले, समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके, विजय तुपलोंढे, विजय वाडेकर, चेतन खैरनार उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रमास मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
सातपूरच्या राजाचं या दिमाखदार पद्धतीने या ठिकाणी आगमन सोहळा झालेला आहे. सर्व गणेश भक्त अतिशय तल्लीन होऊन या ठिकाणी नाचत आहेत. सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणरायाच्या स्थापनेपासून गणरायाच्या विसर्जनापर्यंत सर्व गणेश भक्त गणरायाची सेवा करतील आणि निश्चितपणाने गणपती बाप्पा हा चांगला आशीर्वाद देऊन प्रत्येक कुटुंबामध्ये वैभव प्राप्त होईल आणि ज्या बुद्धीची देवता आहे, शक्तीची देवता आहे, निश्चितपणाने प्रत्येकाला हा गणराय काही ना काही देऊन जाणार.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या लाडक्या गणरायाचं आगमन या ठिकाणी आज होत आहे आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना अभिमान आहे. सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी 10 दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो.
मला या जाणत्या राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गागत फिरतात, शिवशक्ती, भीमशक्ती, सर्व धर्म समभाव. पण तुम्हाला जर बघायचं असेल ना, ते सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईद पर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगोविंदाने, ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. ह्या सण उत्सवामध्ये आम्ही शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, रिपब्लिकन पार्टी असा मतभेद करीत नाही. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा, ती परंपरा आहे. लेकरं अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशासाठी आम्ही आमचा सर्व वेळ त्यांच्या मागे खर्च करतो.
राजाचं आगमन या सातपूर प्रभागात सर्व माझे प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी समेत होत आहे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता असल्यामुळे आपल्या प्रभागातील, संपूर्ण जगातील काळजी हा गणपती बाप्पा घेत असतो. तो सर्व नागरिकांना सुखाचं, समाधानाचे, आरोग्याचे, आयुष्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते. आणि इथे सर्व नागरिकांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल पत्रकार बंधू आणि आमचे बडगुजर साहेब, प्रकाश अण्णा लोंढे साहेब, विलास अण्णा शिंदे, धीरज भाऊ शेळके याने हा उपक्रम जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी चालू केलेला. पण मला असं म्हणायचं आहे की 14, 15 आणि 16 या वर्षी पण आम्हाला गणपतीचा मान मिळाला, बक्षीस मिळालं. तसेच 10 वर्षांनी सुद्धा गणपती रायाने आम्हाला हे पहिलं बक्षीस मिळवून दिलं. त्याबद्दल मी गणपती रायाचे नाही तर सर्व आयोजकांचे आभार मानते.
अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारे असे आगमन, सातपूर राजाचे आगमन या ठिकाणी होत आहे. आज एवढ्या दिमाखाने सातपूरमध्ये जे आपण म्हणतो की सगळ्या अगदी छोट्या छोट्या मुलांपासून सगळ्यांना सातपूरच्या राजाची आगमनाची हुरहुर लागलेली असते. आज या ठिकाणी गेल्या 12-13 वर्षापासून शेळके परिवार असो, लोंढे परिवार असो, आमचे खताळे भाऊ असो, अक्षरशः भक्तिभावाने या ठिकाणी हा सोहळा साजरी करतात. या ठिकाणी लहान मुलांसाठी असो किंवा महिलांचा सत्कार असो, आणि तुम्ही पाहिलंच असेल की ह्या वर्षी 2023 ला या मंडळाला प्रथम बक्षीस पारितोषिक मिळालेलं आहे. आणि नक्कीच हे जे मंडळ आहे सगळ्यांना एकत्रित करून हा या ठिकाणी गणपती गणरायाचे आगमन करतात किंवा या ठिकाणी कार्यक्रम राबवतात. आणि
सालाबादाप्रमाणे सातपूरचा राजा या गणपतीचं आज आगमन थाटामाटात होत आहे. तरी सर्व सातपूरकरांच्या वतीने सातपूरच्या राजाचं आगमन होत आहे. धीरज भाऊ शेळके त्यांच्या मंडळाचं आज
यावेळी मंडळाचे पदाधिकारी, सातपूर कॉलनीतील नागरिक मोठ्या प्रमाणात मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
किती झाले ते मानस सदस्य म्हणून झाले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.